आज आपल्याला फक्त विनंती करायला आली आहे की आमच्या जे उमेदवार उमेदवार आहे जर एवढे स्वाभिमानाने कमळ घालून फिरत आहे त्याच्या मागे एकच कारण आहे कमळ गळ्यात असण्याचं की कमळनी दिलेला हा पाना आहे आणि हेच खरं महायुतीच उमेदवार पाना चिन्ह घेऊन या दर्यापूर मतदारसंघामध्ये आम्ही उभा केलेला आहे माझी महायुतीमध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे देवेंद्र फडणवीस जी त्यांनी जेवढे मोठे नेते जेवढे मोठे निर्णय करायचे होते या गेल्या दोन वर्षामध्ये त्यांनी पूर्ण केले अरे पूर्ण महाराष्ट्राचे मोठे नेते त्यांचे मागे लागले होते पण एकटा देवेंद्र फडणवीसजी या महाराष्ट्राच्या न्यायासाठी लढत होता अरे जो स्वतः मुख्यमंत्री राहिला पदावर आले आणि या महाराष्ट्राची सेवा केली ते दुसरा कोणीच करू शकत नाही अरे आपण दोघ भाऊ जरी घरी असले आणि एकाने म्हंटल की मी मोठं घर घेतो आणि तू लहान घे तर भावा भावामध्ये लढाई सुद्धा होता दांडण होताना आम्ही पाहिलेले आहे कोटापर्यंत भाऊ भाऊ पोचतात पण पक्षासाठी किती निष्ठा असू असू शकते तर जर एकमे उदाहरण जर कोणी या महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सगळ्यात मोठं उदाहरण आमचे देवेंद्र फडणवीस जींचा या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे नाही ते अर्धी एकर वावरसाठी दोघा भाऊ आयुष्याच्या शेवटच्या शे टोकापर्यंत बोलत नाही आई वडिलांच्या शेवट संस्कार सुद्धा होऊन जाते मशानात नेतात तरी म्हणते मी माझ्या परिवारासोबत बोलत नाही म्हणे मग का नाही बोलत म्हणे अर्धी शेखर जास्त वावर घेतला म्हणून त्याच्यासोबत बोलत नाही अरे एवढा मोठा त्याग देणारे माणसाचे पाठीशी उभे राहण्याचं कर्तव्य तुमचं आणि आमचं सुद्धा आहे आणि तो कर्तव्य निभवण्यासाठी आज मी या मैदानामध्ये पाना घेऊन दर्यापूर मतदारसंघामध्ये आणि दर्यापूर मतदारसंघाचा दर्यापूर मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे कामही झालं पाहिजे दर्यापूर मतदारसंघाचा विकास माझे काका इथे ज्यांनी माझे इलेक्शन मध्ये भरपूर काम केलं या गावामध्ये जेवढे मत त्यांनी सांगितले त्याच्यापेक्षा चार पाच मतं जास्तच या गावामध्ये मला भेटले मी आज आपल्या सगळ्यांना विनंती करायला आली आहे आणि हा जोडून विनंती करते या मतदारसंघाने गेल्या सहा महिन्यापासून जे चूक केली पूर्ण जिल्ह्यामध्ये जी चूक झाली मात्र दहा हजारांनी माझा पराभव झाला हो हा चूक लोक म्हणतात आहे की आम्ही खरंच चुकलो एक काम करणारी बाईला एक आमची आवाज त्या पार्लमेंट मध्ये उठवणारी आवाजला ती आम्ही दाबून टाकलं ते चूक लोक सांगून दाखवतात आम्हाला बोलून दाखवतात अरे बाया तर अक्षरशः जेव्हा जाते कार्यक्रमाला का ते रडतात कि आम्हाला वाटत नव्हता की तुम्ही पण म्हणून जेव्हा तुम्ही पार्लमेंट मध्ये बोलायचे तर असं वाटायचं आम्हाला की आमची आवाज त्या पार्लमेंट मध्ये गुजरत आहे अरे जेव्हा आमची अमरावती म्हणून कोणी बोलणारा तिथे होता तेव्हा आम्हाला गर्व वाटत होता की या मतदारसंघातून आम्ही एक चांगला व्यक्ती म्हणून पाठवलेला आहे पण गेल्या पाच महिन्यापासून नाही टीव्हीवर व्ही बातम्यामध्ये अमरावती आहे नाही कोणते पेपर मध्ये आहे नाही कोणते चर्चेमध्ये आहे काही माहीत कुठे आमची अमरावतीच नाव गुमवलं आहे ह्याच्या या गोष्टीच दुःख मला पण मी आज आपल्याला सगळ्यांना विनंती करायला आली आहे की बुंदिले साहेब असे उमेदवार आहे की कोणालाही बाहेरून पार्शल ना माहित आहे पाच वर्ष आमदार होते दहा वर्ष खासदार होते मोठे आमचे त्यांना विचारा पराभूत झाल्यानंतर अमरावतीचे शेतकऱ्यांचे आठवण का आले शेतकऱ्यांचे क्षेत्र जेवढे ही पुनर्वसन झालेले एरिया आहे त्या बायांचे सुविधा करण्यासाठी तुम्हाला आठवण का आली नाही दहा पाच वर्षापासून जेव्हा तुम्ही खासदार आणि आमदार तुमच्या घरात नव्हते तेव्हा माझी अमरावतीच आठवण तुम्हाला का पडली नाही फक्त इलेक्शन आला की माझी अमरावती दिसते आणि माझा जे दुसरे उमेदवार आहे होती तर असे व्यक्तीला द्यायची होती जे आम लोकांची सेवा करू शकते नाही डोक्यावर पेट्या घेऊन प्रत्येक गावामध्ये हिरणारा हा उमेदवार आम्हाला मतदार मतदारसंघात नको होता हाच घराघरात नको आहे महिलांच जीवन भविष्य जर बनवायचं फक्त शान शान। पाना ओनली पाना मला एक गोष्टी फक्त तुम्हाला विचारायचं आहे दादा तुम्ही विचारला बिरसा मुंडा जयंती निमित्त जाऊन मेलघाट मध्ये मुंडाची जयंती गेल्या बारा आदिवासींना मनामध्ये आणि डोक्यावर घेऊन चालण्याचं काम नवनीत राणाने पूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं आहे आणि मी आज आपल्याला एवढीच विनंती करायला आली आहे जर बुंदिले साहेब आमचे येणारे आमदार झाले मी तुम्हाला शब्द देते दे या मतदारसंघामध्ये दे जेवढेही क्षेत्र रस्ते आहे एकही एक मातीकरण मी राहू देणार नाही एकही विखडीकरण राहू देणार नाही शंभर टक्के डांबरीकरण करून मी आपल्याला दिवस शब्द